बातमी आहे भंडारा गणेशपूरमधून. काल दुपारी 1:30 वाजता गणेशपूर स्मशानभूमी परिसर व ऑफिसर्स क्लब भंडारा यांच्या मागील बाजूला वाघाचा वावर आढळला आहे. सुरेश बटवाईक यांच्या मोठ्या बकऱ्यावर वाघाने हल्ला करून त्याला गंभीर जखमी केले आहे. यावेळी वाघाची हालचाल स्ट्रेस करण्यासाठी परिसरात ट्रॅकिंग कॅमेरे लावण्यात येणार आहेत. गणेशपूरचे शेतकरी कैलास बटवाईक व सुनील साकोरे यांनी यशवंत सोनकुसरे, जिल्हा परिषद सदस्य गणेशपूर यांना वाघाचे पंजे दिसल्याची माहिती दिली. घटनास्थळी पोहोचल्यावर पंजे एका मोठ्या वाघाचे असल्याने आढळले. थोड्या कालावधीत वन विभागाची रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली. वाघाची हालचाल स्ट्रेस करण्यासाठी परिसरात ट्रॅकिंग कॅमेरे लावण्यात येणार. 2-4 दिवसात त्या भागात जाणे टाळावे, ज्यामुळे कुठलीही अप्रिय घटना टाळता येईल. सर्वांनी सतर्क रहा, सुरक्षित रहा, असे यशवंत सोनकुसरे यांनी नागरिकांना आवाहन केले आहे.
भाऊ, इथं वाघाची भीती आहे, शेतकऱ्यामध्ये आहे, नागरिकांमध्ये आहे. तुम्हाला काय संदेश देऊ इच्छिता?
या अगोदर पण दोनदा इथं वाघ येऊन गेला आणि मागच्या सगळं बघता वाघ इथं जास्त दिवस थांबणार नाही. 2-3 दिवस इथं हार्डली इथं 2-3 दिवस थांबेल. म्हणून या न्यूज चॅनलच्या माध्यमातून माझी सर्वांना नम्र विनंती आहे, या भागाच्या जिल्हा परिषद सदस्य असल्या या नात्याने, की या भागात किमान आठवड्याभर लोकांनी येणं टाळावं, जेणेकरून कुठलीही अप्रिय घटना इथं घडता कामा नाही. लोकांनी दुसऱ्याकडे फिरायला जावं, दुसऱ्या या भागात येणे टाळावं, एवढंच मी या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून लोकांना आवाहन करू इच्छितो.
हंसराज रामटेके, star Maharashtra news, Bhandara.